ShivanyasFashion world या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर याचा आपण टू टक्स ब्लाऊज तयार करणार आहोत. टू टक्सचा आपण एक मस्त असा ब्लाऊज तयार करणार आहे. हा मी एक ब्लाऊज घेतलेला आहे, त्या ब्लाऊजवरून मापे घेऊन मी टू टक्स ब्लाऊज तयार केलेला आहे. तर आपण टू टक्स ब्लाऊज कसा तयार करायचा हे या व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की आपण कशा पद्धतीने हा ब्लाऊज तयार करतो. तर काही मापे घेतलेले आहेत, मापे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील. ते मापे घेऊन आपण ह्या ब्लाऊजची मापे मापे टाकणार आहोत. तर बघा, छाती आहे छत्तीस इंच, छत्तीस इंचाचा चौथा भाग आणि त्याच्यामध्ये एक दोन ते अडीच इंच वाढवून मी अशी एक घडी करून घेतली. मग अशी आपण घडी करून घेतलेली आहे. याच्यामध्ये पूर्ण उंची आहे ती साडे चौदा इंच आहे, तर त्याच्यामध्ये एक इंच वाढवून अशी साडेपंधरावरती आपण दोन्ही साईडनं खुणा करून घेतली आणि सरळ एक स्ट्रेट लाईन करून घेतली. त्याच्यानंतर ह्या अशा पद्धतीने आपण पार्ट टाकून घेतले, म्हणजे आपण दोन्ही पार्ट्स फ्रंट साईड आणि बॅक साईड हे दोन्ही साईड आपण ॲट अ टाईम कट करू शकतो. अशा पद्धतीने आपण ते टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर शोल्डर साडेपाच इंच, आर्म होल सहा इंच, इकडूनही साडेपाचवरती खूण करून घ्यायची आहे. ती बरोबर सरळ स्ट्रेट लाईन जॉईन करायची आहे. इकडूनही बरोबर सहा इंचावरती खूण करून घ्यायची आहे आणि जॉईन करून घ्यायचं आहे. बघा, बरोबर सहा इंचावर इकडे आपण खूण करून घेऊया आणि जॉईन करून घेऊया. त्याच्यानंतर जी आपली छाती आहे, छाती आहे छत्तीस, छत्तीसचा चौथा भाग असा नऊ इंच आणि नऊ इंच आणि दोन इंच शिलाई मार्जिनसाठी. कमरेचा चौथा भाग, कंबर अठ्ठावीस आहे, अठ्ठावीसचा चौथा भाग घ्यायचा आहे. त्याच्यानंतर दोन इंच शिलाई मार्जिनसाठी वाढवून घ्यायचा आहे. ठीक आहे, इकडून अर्धा इंच आपण घेतलं. त्याच्यानंतर वरती असंच आपण एक इंच घेणार आहे आणि आतल्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. बघा, कमरेच्या साईडला वाढवून घेताना आपल्याला मागच्या टक्सचे हे दोन इंच वाढवून घ्यायचे आहेत. इकडून अडीच इंचावरती खूण करून घ्यायचे आहे. अडीच ते तीन इंचापर्यंत खूण करून घेऊ शकता, म्हणजे जेवढी तुम्हाला शोल्डर पट्टी लाग गरजेची आहे तेवढे तुम्ही ते घेऊ शकता. बघा, इकडे गळा, पुढचा गळा साडेपाच इंचावरती घेतलेला आहे. एक इंच असं वरती घेऊन एक पुढच्या गळ्याचा मी आकार देऊन घेतलेला आहे. थोडंसं शोल्डरच्या साईडनं आपण डाऊन करून घेणार आहे, सॉरी थोडंसं गळ्याच्या साईडहून आपण डाऊन करून घेणार आहे. बघा, अशा पद्धतीने हे आपलं कंप्लीट झालेलं आहे. म्हणजे एक पार्ट आपला इथे कंप्लीट झालेला आहे मापे टाकून. बघा, आपण कमरेच्या साईडला काय केलं हे व्यवस्थित लक्षात ठेवा. कमरेच्या साईडला छातीचा चौथा भाग म्हणजे अठ्ठावीसचा चौथा भाग होतो सात इंच, त्याच्यात दोन इंच टक्ससाठी आणि दोन इंच शिलाई मार्जिनसाठी अशा पद्धतीने आपण वाढवून घेतलेला आहे. सेम मागच्या साईडलाही आपल्याला तसंच करायची गरज आहे.
त्याच्यानंतर आता आपण बॅक पार्ट कट करून घेऊया. बघा इकडे तीन इंच, त्याच्यानंतर मागचा गळा आहे पूर्ण आपण नऊ इंच, तर नऊ इंचावरती खून करून घेतली. इकडे साडेतीन इंचापर्यंत आपण त्याला लांबी देतो, साडेतीन इंच असा आपण आतमध्ये घेतोय. बघा इकडे मी एक आकार देते, तो आकार कशा पद्धतीने आपण द्यायचा ते बघून घ्या. वरती साडेतीन इंचावरती खून करून घेतली, इकडून बरोबर अर्धा इंचावरती आपण खून करून घ्यायची. त्याच्यानंतर अशा पद्धतीने तो गळा आहे तो आपण जॉईन करून घ्यायचा आहे. बघा अगदी गळा जास्त होत नाही किंवा कमीही होत नाही, अगदी व्यवस्थित अशा मापात आकार व्यवस्थित दिसतो. ठीक आहे, अशा पद्धतीने आपला मागचा गळाही कट करून कंप्लीट झालेला आहे. आता पुढचा पार्ट बघा आपण कशा पद्धतीने तयार करायचा आहे. इकडे बरोबर एक इंचावरती वरती घ्यायचा आहे आणि आतल्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. बघा इथं आपण आतल्या मुंड्याचा आकार देऊन घेतला, आता आपण ते कट करून घेऊया. त्याच्यानंतर आ पुढचा गळा आपण टाकूनच घेतलेला आहे, तोही कट करून घेऊया. त्याच्यानंतर आता बघूया आपण टक्स, जे टू टक्स म्हणतो ते आपण कशा पद्धतीने तयार करतो. इकडून आपण चार इंचावरती साडेतीन इंचावरती खून करून घेतली, त्याच्यानंतर वरती चार इंच, बघा दोन्ही साईडने एक एक इंचावरती खून करून घ्यायची आहे आणि हे पॉईंट जे आहेत ते जॉईन करून घ्यायचे. बघा त्याच्यानंतर इकडून बरोबर त्याचा मध्य घ्यायचा आहे आणि मध्यावरून आपण एक अडीच इंचावरती खून करून घेतली. त्याच्यानंतर दोन्ही साईडने एक एक इंच घ्यायचं आहे, एक ते अर्धा इंच, अर्धा नाही पण एक पाऊण पाऊण इंच असं घ्यायचं आहे. अर्धा अर्धा इंच दोन्ही साईडनं आपण घेतलेला आहे आणि असा एक इंचाचा इकडचा आपण टक्स तयार केलेला आहे. अशा पद्धतीने आपण दोन टक्स आपले रेडी केलेले आहे. सेम ह्याच पद्धतीने दुसऱ्या साईडलाही तयार करायचा आणि आपला टक्स जॉईन करून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने आपले पुढचे जे दोन पार्ट्स आहेत ते दोन्ही पार्ट्स आपण कट करून घेतलेले आहेत. आता आपण बाहीची कटिंग कशा पद्धतीने करायची ते बघूया. आपण पप पफी स्लीव्स तयार करत आहे, त्यासाठी आपल्याला थोडंसं एक्स्ट्रा कापड लागतं, त्या पद्धतीने आपण कापड तुम्ही घेऊ शकता. थोडंसं एक्स्ट्रा आपल्याला कापड इकडे लागेल. बघा अशा पद्धतीने आपण चार फोल्ड करून घेतलेला आहे, चार फोल्ड करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर व्यवस्थित एक मापामध्ये खालची साईड करून घ्यायची. त्याच्यानंतर उंची आहे आपली अकरा इंच. बघा बाहीची पूर्ण उंची जी आहे ती अकरा इंच आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक इंच शिलाई मार्जिनसाठी वाढवून घ्यावं लागतं. बाहीची पूर्ण उंची अकरा इंच आणि एक इंच शिलाई मार्जिन असं बारा इंच आपण वाढवून घेतलं. त्याच्यानंतर आपण पफी स्लीव्ज करतो, त्याच्यासाठी आपल्याला थोडंसं मी कमीच पफ ठेवणार आहे, त्याच्यामुळे साडेतीन इंचावरती मी खून करून घेते. त्याच्यानंतर ह्याचा मध्य घ्यायचा आहे आणि असा आकार देऊन घ्यायचा आहे. बघा व्यवस्थित असा मस्त असा आकार देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इकडून डाऊन आपण साडेतीन इंचावरती करणार आहे, इकडून दोन इंचापर्यंत बघून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर असा दोन दीड ते दोन इंचापर्यंत आपण घ्यायचा आहे. त्याच्यानंतर अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा.
ठीक आहे, अशाच पद्धतीने आतल्याही मुंड्याचा आपण तिथं आकार जसे की आपण नॉर्मल बाही करतो त्या पद्धतीने आपण तयार करून घेतो. इकडे बघा दंडघेर, त्याच्यानंतर शिलाई मार्जिनसाठी घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपलं नॉर्मल बाही झाले. त्याच्यानंतर आपण जो वरचा आकार दिला आहे तो आकार आपल्या मुंड्यामध्ये घेऊन जायचा आहे. साडेतीन इंचाचा आपण पप घेतोय. पप मला खूप मोठा नको आहे, अगदी सिंपल स्वीट असा पप करायचा आहे, म्हणून मी साडेतीन इंच पपचा पपची उंची घेतलेली आहे. मग अशा पद्धतीने पप्पी स्लीव्ज आपण तयार करून घेऊ शकतो. ठीक आहे, त्याच्यानंतर थोडासा नॉर्मल असा आतल्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजे जो आपण फ्रंट साईडला जोडतो नॉर्मल असा, म्हणजे जसं की नॉर्मल बाहीला थोडंसे आपण आतून घेतो, फिश कट म्हणतो त्याला, तो आपण तयार करून घेतलेला आहे ते. बघा अशा पद्धतीने आपण हा तयार जरी नाही केला, आपण फिश कटचा आकार नाही दिला तरीही काहीच प्रॉब्लेम नाही आहेत, आणि जरी दिला तरी पण अगदी बेस्टच आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने हा हे कटिंग आपलं कंप्लीट झालेलं झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.